मध्ये तुमचं सहर्ष स्वागत. मी आता भेनवालचे नवीन पुनर्वसनची घरं मी दाखवणार आहे, ते तुम्ही आता बघूया. चला, नवीन घरांची कुठपर्यंत कामकाज सुरू आहे, चला बघूया. हे बघा, सुंदर अशी घरं आहेत भेनवालची. लादी लादी वगैरे घरांना घालून झालेली आहे. थोड्याच दिवसात घरं तयार होतील. पूर्ण घराच्या वाटल्याने कंपाऊंड आहे. सुंदर अशी घरं होणार आहे तयार. त्याचा पण आपला व्हिडिओ येईल. त्याच्या आधी व्हिडिओ आपला आला आहे घरांचा, तो आधी जाऊन बघा, नंतर हा व्हिडिओ जाऊन बघा. जी 14 घरं उर्वरित राहिली होती बांधायची वालीची नवीन घरं पूर्ण झालेली आहेत. हे बघा,
कोणाला दाखवतोय?
संपूर्ण घरं भेनवालीची पूर्ण झालेली आहेत. हे बघा, उर्वरित घरं राहिली होती ते आता पूर्ण झालेले आहेत. आता फक्त उद्घाटनाचे हे आहे.